देशमुख साहेब, आज मी जरी क्राईम ब्रँचला एस सी पी असलो तरी तुम्ही मला सिनियर आहात. अहो, एवढा सबळ पुरावा हाती असताना तुम्ही वेळ घालवणं योग्य नव्हे. ही फाईल नाहीशी झाल्याचं कळलं ना तर आपण अण्णांवर हात टाकण्या अगोदर सगळे पुरावे नष्ट होतील.
अण्णा, या फाईलमुळे तुरुंगात जाऊ शकतो, पण माझं मी निर्दोष सुटत नाही. म्हणून मला आणखी पुरावा हवाय.
अण्णांनीच तुम्हाला यात अडकवलं असं जे तुमचे सोर्स सांगतायत त्यावर तुमचा कितपत विश्वास आहे?
पूर्ण विश्वास आहे. फक्त त्याला हे समजलं कसं हेच एक खूप मोठं कोड आहे.
हम्म तुमचा ऍक्शन प्लॅन ठरलाय का?
ठरलाय, माझी सून पार पाडणार आहे तो.
काय, तुमची सून?
हो, माझ्या सुनेचं अण्णाशी वेगळ्या नावाने बोलणं झालंय.
हम्म
अण्णा या फाईलचा सौदा करायला तयार आहे, पण अण्णा खूप सावध झालाय. अण्णांनी अनेक अटी घातल्यात आणि माझ्या सुनेला त्याने एकटीला फार्म हाऊसवर बोलावले. तिच्याजवळ शस्त्र नाही याची तो खात्री करून घेईल. आणि म्हणूनच हे काम पार पाडण्यासाठी मला पोलिसांची वेळेवर मदत हवी आहे.
मिळेल, पोलिसांची सर्वतोपरी मदत तुम्हाला मिळेल. फक्त कधी ते सांगा.
परवा रात्री आमच्या घरी कुलदेवतेची पूजा आहे, त्याच रात्री तिला बोलावलंय, त्याच रात्री तिला मदत हवी आहे.
हम्म देशमुख साहेब, पोलिसांची सर्वतोपरी मदत तुम्हाला मिळेल. बस.
आ आ साडेतीन शक्तिपीठात माते जागृत तुझे देवस्थान, तुझ्या दर्शनी सप्तशृंगी मा लाभे सुख समाधान. सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
महिमा अपरंपार आई महिमा अपरंपार. नमितो मस्तक तव चरणाशी घडावा चमत्कार. सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
महिमा अपरंपार.
आदिशक्ती आदि माया स्वयंभू तू ठरली,
स्वयंभू तू ठरली.
देवी देवता म्हणून तुझ्या आश्रयी आली.
आश्रयी आली.
ममता अन मायेचा तुझपाशी भंडार,
तुझपाशी भंडार.
दुष्ट आणि दुर्जनांचा तू केला संहार,
तू केला संहार.
भक्त रक्षणा अवनीवरती घेशी तू अवतार. सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार,
महिमा अपरंपार. जडलो आणि घडलो आई आम्ही तुझ पायी, शक्ती रूपे वसे सदा तू आम्हा ठाई. प्रमाद घडता आमुच्या ह्या करी, दैन्य तापनी संकटद्वारी. प्रमाद घडता आमुच्या ह्या करी, दैन्य तापनी संकटद्वारी. संकट हारण करण्या दे अठरा भुजा आधार.
महिमा अपरंपार आईचा महिमा अपरंपार.
सप्तशृंगी आई तुझा महिमा परंपार. सप्तशृंगी आई तुझा महिमा परंपार. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
सप्तशृंगी आई तुझा महिमा अपरंपार.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अंधार कधी कसा खेळतो नेम नाही, म्हणून welcome miss Alisha. मी अनंत चाफेकर, ए के ए अण्णा. उद्योग जगतात बऱ्यापैकी नाव आहे माझं.
तुमच्यासारख्या प्रतिष्ठित आणि नामवंत व्यक्तीला अशा औपचारिक ओळखीची गरज नाही. पण हा, तुमची अजून एक खरी ओळख आहे माझ्याकडे.
एवढा सबळ पुरावा असून माझ्या विरुद्ध मीडियामध्ये जात नाहीये, माझ्याशी डील करते, याचा अर्थ उद्दिष्ट काहीतरी वेगळंच आहे. बोला, अटी अपेक्षा बोला.
अट एकच, माझं उद्दिष्ट साध्य झालं की तुमची ओरिजिनल फाईल देईन तुम्हाला.
एक्सक्यूज मी, ओरिजिनल तुमच्याकडे?
ॲडव्होकेट भिंगारे, नाव माहिती आहे?
माझा वकील आहे, पुढे बोल.
ए सी पी रघुनाथराव देशमुख, नाव आठवतंय तुम्हाला?
माझ्या भूतकाळाची उजळणी नको, मुद्द्याचं बोला.
पाच वर्षांपूर्वी mumbai बॉम्बस्फोट खटल्यात निष्काळजीपणाच्या आरोपात न्यायालयानं त्यांना बडतर्फ केलं होतं. त्या खटल्यात अजून एक आरोपी सापडलेला, तो म्हणजे स्फोटक असलेल्या ट्रकचा ड्रायव्हर. त्या ड्रायव्हरची ही केस लढत होते भिंगारे.
भिंगाऱ्यांनी कोणती केस लढावी कोणती नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
भिंगाऱ्यांचा वैयक्तिक रेकॉर्ड अजूनच काहीतरी सांगतो. ते फक्त बड्या हस्तींचीच केस लढतात. मग या केसमध्ये ते एका ट्रक ड्रायव्हरची केस लढत होते की त्याच्या आड असलेल्या कुठल्या बड्या हस्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत होते?
तुमचे प्रश्न, प्रश्नांचा रोख पुरावा. भिंगाऱ्यांनी सगळीच कार्ड एकदम ओपन केली काय?
लायकीच दाखवून दिली म्हणा.
<laughs>
मला या सौद्यात तुमच्या मदतीनं भिंगाऱ्यांना टार्गेट करायचंय.
का भिंगाऱ्यांशी एवढं वैर का?
ते सांगू शकत नाही, it's personal. पण वैर आहे हे शंभर टक्के सत्य.
आहे, वैर आहे, पण एक प्रश्न
शंका
प्रश्न तुमच्याविषयी. सरळ येऊन अण्णाला भेटू शकता, भिंगारेला शह का देऊ शकत नाही?
देऊ शकते, पण अशा गोष्टी नामानिराळ्या राहूनच करायच्या असतात, नाही का? ए सी पी देशमुखांचा त्यांचा कटा तुम्हीच काढलेला ना, नामनिराळा राहून?
आउच.
भिंगाऱ्यांना राष्ट्रीय सुरक्षिततेच्या मुद्द्यात अडकवून देशद्रोही साबित करायचंय. बॉम्बस्फोट खटल्यात अनेक प्रश्न अनुत्तरित होते. त्यातल्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर भिंगारे होऊ शकतो.
भिंगारे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर होऊच शकत नाही. आणि बेसिकली या खटल्यात प्रश्न अनुत्तरित होते.
ऑफकोर्स होते. ज्या ट्रकमध्ये स्फोटकं सापडली तो ट्रक एअर ऑर्बिट नामक कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टवर होता. जेव्हा एसीपीने तो ट्रक चेक केला त्यात फक्त फॅनचे स्पेअर पार्ट्स मिळाले.
हा प्रश्न नाही, उत्तर आहे आणि ते कोर्टात साबित झालंय.
प्रश्न पुढे येतो, त्या ट्रकमधले स्पेअर पार्ट्स चेंज करून स्फोटकं कुठे टाकली, कधी टाकली आणि का टाकली? त्या ट्रकच्या मालकालाही याचा काही पता नाही, कारण तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता.
पण भिंगारेला जर कुठल्याही प्रश्नाचं उत्तर बनवायला गेलं तर भिंगारे प्रतिप्रश्न निर्माण करेल, गुंता वाढेल. तो चांगला वकील आहे, विसरू नका.
एक्झॅक्टली, हाच त्यांचा कच्चा दुवा साबित होऊ शकतो, कारण त्या केसमध्ये सुद्धा भिंगारेच वकील होते आणि त्या ट्रक ड्रायव्हरला वाचवताना त्यांनी केलेला युक्तिवाद ते स्वतःच मोडीत काढू शकत नाहीत. आणि सत्य ते नव्हतं तर हे आहे हेही बोलू शकत नाहीत, कारण सत्य दडपून ठेवणं हाही एक गुन्हा आहे. लक्षात येतंय का तुमच्या?
कोण कोण कोण?
सत्य फक्त भिंगारे आणि तुम्ही जाणता, न्यायालय आणि पोलीस नाही.
नाही, भिंगारेला असं ट्रॅप करणं रिस्की आहे. तो बुडाला तर मलाही घेऊन बुडेल.
तुमच्या विरुद्ध त्यांच्याकडे पुरावे असतील तर ना. ओरिजिनल फाईलच विथ मी.
ओरिजिनल फाईल वेगळी आणि बॉम्ब स्फोटातले पुरावे वेगळे.
आता पाच वर्षांपूर्वीचे पुरावे शिल्लक असतील तर ना. स्फोटकं तुमच्या बंगल्यात होती.
बंगल्यात नाही, गोडाऊनमध्ये.
ओके, गोडाऊनमध्ये त्याचे पुरावे आणि तिकडून ते ट्रकमध्ये ट्रान्सफर केले त्याचे पुरावे.
मिस अलिशा, भिंगारे त्या कंपनीचा लीगल ॲडवायझर आहे. ते ट्रक्स आणि बॉक्सेस त्यांनीच मिळवून दिले, तेवढे पुरावे पुरेसे आहेत माझ्या विरुद्ध.
म्हणजे तुम्ही भिंगाऱ्यांना टार्गेट करू शकत नाही. मग माझ्यावर का शंका घेत होता की मी अण्णांना भिडू शकते आणि भिंगाऱ्यांना भिडू शकत नाही म्हणून? तुमच्या हातात काहीच नाहीये. You just can't do anything.
मी काय करू शकतो आणि काय नाही याची तुला अजिबात कल्पना नाही आहे. मी त्या एसीपीला टार्गेट करू शकतो तर हा भिंगारे माझ्याकरता काहीच नाहीये, समजलीस तू?
चला, let's move.
तुला जे हवंय, जसं हवंय तसं सगळं होईल, फक्त माझ्या पद्धतीने होईल. त्याकरता बॉम्ब स्फोटातली मेलेली मढी उकरून काढायची गरज नाहीये. कळलं? कळलं?
ओके ओके, करा, तुमच्या पद्धतीने करा.
गुड.
पण
ओरिजिनल फाईल काम झाल्यावरच मिळेल, हेच ना?
हो,
Miss Alisha, relax, relax. I think you need a drink. Alisha, what's all this? हे सगळं काय?
याला मागच्या दरवाजातून घुसणं असं म्हणतात. It's a trap. सापळा आहे हा.
अलिशा.
आहा, अलिशा नाही, मिसेस दिशा देशमुख, रघुनाथराव देशमुखांची सून. And for your kind information, या क्षणी पोलिसांनी तुमच्या आणि भिंगाऱ्यांच्या सगळ्या ठिकाणांना घेरलं आहे. तुम्हीच म्हणाला होतात ना, अंधार कधी कसा घेरेल याचा काही नेम नाही. You are finished. घेऊन जा यांना.
हम्म.